नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमांचे तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघत असता. आपल्या झाडीपट्टीच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्या न्यूज असतात ते आपण टाकत असतो. तर मित्रांनो, आपल्या आता zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या झाडीपट्टीमधील जे गाजलेलं कलावंत आहेत, जे ज्यांचं नाव झालेलं आहे झाडीपट्टीमध्ये, त्यांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखत जाणून घेणार आहोत. म्हणजे या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या झाडीपट्टीमधील प्रत्येक लहान कलावंत, प्रत्येक मोठा कलावंत आणि सर्वच कलावंत ज्यांचे नाव झाडीपट्टीमध्ये झालेले आहेत त्यांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते सुरुवातीला कसे होते आणि आता कसे झाले, म्हणजे त्यांचा संपूर्ण प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत झाडीपट्टीतील नाटककार, कलावंत व सुप्रसिद्ध गायक. संपूर्ण झाडीपट्टीमध्ये यांचं जर नाव घेतलं तर त्यांना आपल्या झाडीपट्टीमधील प्रत्येक लहान मुलांपासून ते प्रत्येक मोठ्या माणसांपर्यंत झाडीपट्टीमध्ये त्यांना सुप्रसिद्ध गायक या नावाने ओळखत असतात. तर माझ्यासोबत आहेत आपल्या मिंघरी गावचे कलावंत माननीय अभिजित शेंडे सर. नमस्कार सर.
सर नमस्कार.
झोपी जाई छकुली बाळ, झोप घे सुखाची, झोपी जाई छकुली बाळ.
सप्तरंग परी जणू अवतरली तू ग परी.
विचारते काय चाललंय? काय म्हणता वहिनी, कशा आहात?
आल्या विक्रम पांडेचे नाही तुकडे तुकडे केले आणि तुझ्या खुनाचा बदला नाही घेतला तर नाव सांगणार नाही देव.
म्हणे वाहून जाई तुझ संग हो, म्हणे वाहून जाई तुझ संग हो, म्हणे वाहून जाई तुझ संग हो.
तर सर, तुमचं झाडीपट्टीमधील म्हणजे प्रवास कसं झाला नाटकापर्यंत, सुरुवातीपासून ते एक नाट्य कलावंत बनेपर्यंत आणि गायक बनेपर्यंत तुमचा प्रवास कसा झाला?
खरं तर झाडीपट्टीमध्ये मी येण्याच्या अगोदर पॅड प्ले करायचा, म्हणजे ॲक्च्युली रिदममध्ये मला आवड होती.
हो.
तर विषय असा झाला की गाण्याची आवड होती थोडी बहुत, पण गाण्याची आवड करता करता मला रिदमकडे खूप जास्त लक्ष होतं माझं. आधी पॅड प्ले करायचा.
हो.
तर झाडीपट्टीमध्ये येण्या अगोदर एक विचार केला होता की मी पॅडिस्ट म्हणून झाडीपट्टीत जाणार बा. पण विषय असा झाला की गाण्याची आवड खूप होती.
हो.
तर सर्वात अगोदर महालक्ष्मी प्रेसला पॅडिस्ट म्हणून माझी निवड झाली होती प्रथम वर्षी, हां, वादक कलावंतमध्ये.
वादक कलावंतांमध्ये.
तर माझ्यासोबत रक्षित रामटेके हा पण होता.
हो.
आणि नंतर मग गाण्याची आवड होती, कधी लाईव्ह प्रोग्राम द्यायचा मी यूट्यूबवर वगैरे गाण्यासाठी.
हो. हं, हं.
तर संदेश भाऊनी मला कॉल केला की तू गाणे पण गातो, तर गायक कलावंत म्हणून येणार का बा?
हं, हं. हं, हं, हं.
पण त्यावेळेस मला खरं तर मी कधी कोणत्या नाटकामध्ये काम केलेलं नव्हतं.
हो.
तर मी बोललो, दादा पण मी नाटकामध्ये वगैरे काम केलं नाही बा.
हं, हं.
दादा बोलले की तू छान गातोस वगैरे, करू शकतोस बा.
हो. हं, हं.
तर मी प्रयत्न केला जाण्याचा, पण ॲक्टिंगमध्ये तेवढाही काही नव्हतो नाही का, त्यामुळे गाण्यामध्ये थोडा बहुत होतो.
हो. हं, हं, हं. हं, हं.
प्रथम वर्षी मला ते नाही जमलं.
हो.
तर दुसऱ्या वर्षी मग तसं मला झाडीपट्टीमध्ये जास्त दिवस नाही झाले, जवळपास हो तिसरा वर्ष वगैरे असेल हा माझा.
हो. हां, हां, हां.
मग करता करता गायक कलावंत म्हणून नाहीच गेलो समजा, म्हणजे रिजेक्ट झालो पहिल्या वर्षी.
हां, हां. हो.
काही माझ्यामध्ये त्रुट्या होत्या किंवा आता पण आहेत, तेवढं बहुत ॲक्टिंग नाही जमत.
हं, हं. हो, हो. हं.
मग समोर एक वर्ष स्टॉप दिला, असंच इंडिव्हिज्युअल नाटकं करायचे, गाणे वगैरे गायचे, सुगम संगीताचे प्रोग्राम वगैरे.
हं. हं, हं. हो, हो.
दुसऱ्या वर्षी मला नाही, त्याच वर्षी साई नाट्य रंगभूमीला
हं. हं, हं.
प्राध्यापक देवा कावडे सर यांनी मला फोन करून, त्यांच्याकडे हिरोची कमतरता होती, तर मला तेवढं काही ॲक्टिंग जमत नव्हती, पण त्यांनी तरी पण ॲक्सेप्ट केलं मला आणि मला नाटकामध्ये काम करण्याची संधी दिली.
हो, हो. हां, हां. तर तुम्ही आता तुमचं जे नाटकामध्ये तुमचा प्रवास आहे तो अशा पद्धतीने झाला.
हो हो
आणि आता म्हणजे तुम्ही गायक म्हणजे झाडीपट्टीमधील प्रत्येक तुमचे गाणे गाजलेले आहेत, मन धुंद झाले सखे तुझ्या इश्कात.
हो.
म्हणजे तुम्ही गायक म्हणजे तुम्हाला गायनामध्ये आवड म्हणजे केव्हापासून म्हणजे कशी निर्माण झाली याबद्दल सांगा थोडा प्रवास.
तसं मला गायनामध्ये आवड तर आधीपासूनच होती, म्हणजे शाळेमध्ये वगैरे गॅदरिंगमध्ये सहभाग वगैरे घ्यायचा.
हं, हं. हो.
हो, तर तेव्हापासूनच मला गाण्याची आवड होती.
हं, हं.
आणि या गाण्याबद्दल सांगायचं गेलं तर जे हा जो मन धुंद धुंद गाणं आहे,
हं, हं.
प्रशांत दुर्योधन भाऊने लिहिलेलं आणि मी आणि जगदीश गेडाम यांनी कंपोज केलेलं गाणं आहे ते.
हो. हं, हं.
तर असं वाटलं नव्हतं की बा गाणं गाजणार, पण आता ते लोकांनी उचलून धरलं, लोकांना आवडते, बस लोकांसाठी आवडलं म्हणजे आपल्याला समाधान आहे.
हो. हं, हं. मग आता तुम्ही समोर आपल्या झाडीपट्टी रंगभूमीबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, झाडीपट्टी रंगभूमीबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे.
हो.
खरं तर आमच्यासारख्या लहान कलावंताला
हं, हं.
झाडीपट्टीचं स्टेज मिळणं म्हणजे हे आमच्या भाग्याची गोष्ट समजा.
हं.
झाडीपट्टीमध्ये काम करताना लोकांचं प्रेम,
हो.
लोकांचं आपल्याबद्दल जे कलावंताबद्दल जे आदर आहे ते खूप असते.
हं, हं. हं.
आणि काम करताना आपलं कुटुंब पण त्या उदरनिर्वाहातून चालतो आणि आपली प्रसिद्धी पण होते.
हो, हो. हं. हं, हं.
बस झाडीपट्टीवर माझं खूप प्रेम आहे, बस एवढंच.
तर सर, सर्वात पहिले तुम्ही कोणत्या नाटकामध्ये काम केलं आणि कशाची भूमिका केली?
सर्वात प्रथम म्हणजे माझ्या गावामध्ये एक नाटक झालं होतं,
हम्म,
इंडिव्हिज्युअल नाटक.
हम्म,
मला बोलता पण नव्हतं त्यावेळेस.
हम्म,
तर ते नाटक होतं बाळा गाव मी कशी अंगाई,
हम्म, हम्म.
प्रदीप सुकारे लिखित इंडिव्हिज्युअल नाटक होतं.
हो हो.
त्या नाटकामध्ये माझं पहिलं काम,
हम्म. तो रोल कशाचा होता मग?
नायकाचा रोल होता, हिरोचा.
हम्म, हम्म,
हो. आणि त्याच्यामध्ये जगदीश गेडाम यांनी गायलेलं आणि प्रशांत दुर्योधन यांनी कंपोज केलेलं वेड लावले बावऱ्या मना हे गाणं खूप हिट झालं माझ्या आवाजामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हा हा, ते वाला पण गाणं.
हां हां.
हम्म,
तर तेव्हापासून माझी झाडीपट्टीमध्ये हळूहळू सुरुवात झाली आणि आता खरं तर झाडीपट्टीमध्ये मला हा तिसरा वर्ष चालू आहे.
हम्म, हम्म.
हो.
आणि जे वेड लावले तुझ्या बावऱ्या मना हे गाणं आहे, या गाण्याबद्दल काय सांगाल?
खरं तर हे गाणं माझं नाही. या गाण्याचं जे मी गाणं गायलं आहे त्या गाण्याचं रिदम थोडं वेगळं आहे आणि जे ॲडिओमध्ये जे गाणं आहे त्या गाण्याचं रिदम थोडं वेगळं आहे.
हम्म,
तर या गाण्याला झाडीपट्टीतील प्रसिद्ध तबलावादक शंभू सोयाम आणि कीबोर्ड मास्टर सुभाष रामटेके यांनी खूप साथ दिली आणि त्यांच्या रिदममुळं आणि माझ्या आवाजामुळं त्या गाण्याला चालना मिळाली, म्हणून तो गाणं थोडा वर गेला.
हम्म, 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 हो. हम्म.
बस.
आता जेव्हा तुम्ही सुरुवातीला काम केलं नाटकामध्ये तेव्हा आणि आता तुम्हाला म्हणजे काय फरक वाटते तुमच्यामध्ये?
हो. आधी तर नाटकामध्ये काम करत असताना खूप भीती वाटायची.
हो.
हो, म्हणजे कधीच स्टेजवर उभा झालेलो नव्हतो, फक्त गाण्या म्हणण्यापुरतं होतो मर्यादित.
हम्म,
पण आता जेव्हापासनं सुयोग रंगभूमीला गेलो तेव्हापासनं माझं थोडं बहुत नाव उद्या झालं आणि वासू काका, लाला काका,
हम्म, हम्म, हम्म,
विशाल तारड सर यांच्या मार्गदर्शनातून थोडं थोडं ॲक्टिंग शिकायला लागलो नाही का.
हम्म, हो हो.
तर तेव्हापासूनच थोडी ॲक्टिंगची ओढ मनामध्ये निर्माण झाली.
हम्म.
हो
आणि आता जी नवीन मुलं आहेत त्यांना झाडीपट्टीमध्ये म्हणजे गायक बनायचं आहे. तुम्हाला सर्वजण झाडीपट्टीमध्ये ओळखतात सुप्रसिद्ध गायक म्हणून.
हो.
जर जे नवीन मुलं आहेत आता त्यांना झाडीपट्टीतल्या नाटकांमध्ये गायकचं म्हणजे गायक बनायचं आहे, तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट कराल?
खरं तर मी पण तितका काही मोठा कलाकार नाही किंवा गायक पण नाही, पण आता लोकांना आवडते त्याच्यामुळं थोडं बहुत नाव झालेलं आहे माझं.
हो हो. हम्म,
पण
हम्म,
आता नवीन कलाकारांना किंवा नवीन गायकांना हेच सांगणं आहे की मेहनत खूप महत्त्वाची आहे.
हम्म. हो, मेहनत.
हो. आणि कुठलं पण गाणं गाताना समजा त्या गाण्यामध्ये फील टाकणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म,
कुठलं पण गाणं असो, आपण कोणत्या फीलने गात आहोत हे महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.
ते गाणं विरहगीत असो की प्रेमगीत असो की इतर कोणतंही गीत असो,
हो. हम्म,
तर त्याच्यामध्ये गाताना फील टाकणं खूप महत्त्वाचं आहे.
हो.
ज्या फीलमध्ये जे गाणं आहे त्या फीलमध्ये खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं,
तर मेहनत तर महत्त्वाची आहेच, पण झाडीपट्टीमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा काहीतरी जे गायक कलावंत म्हणून येतात त्यांना एक सांगणं आहे की स्वतःचं काहीतरी द्या, स्वतःचं नाही का, जेणेकरून ते लोकांपर्यंत काहीतरी नवीन असेल तुमचं ते द्या, जेणेकरून तुम्हाला लोक उचलणार किंवा उचलून घेणार नाही का.
हं, हं. हं, हं. हां, हां. हो. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर स्वतःचं द्यायला पाहिजे, माझं एकच म्हणणं आहे.
तुम्ही जर काम झाडीपट्टी नाटकामध्ये काम करता, तर तुमचा सर्वात गाजलेला रोल कोणता आहे?
तसं गाजलेला रोल म्हणून तर नाहीच आहे.
हं.
तसं तर रुसली हळद लग्नाची या नाटकामध्ये मी एक नायकाचाच रोल होता, पण शॉर्ट रोल होता थोडा, पण मला जन्मदाता नाटक खूप आवडायचं.
हो. हं, हं. हं, हं.
हां, त्या रोलमध्ये थोडे व्हेरिएशन्स वगैरे होते, तर मला तो रोल करायला थोडी मजा यायची.
हं. हं. आतापर्यंत तुम्ही झाडीपट्टीमध्ये किती नाटकामध्ये म्हणजे काम केलं आहे?
आतापर्यंत तर जास्त नाही, पण हो 70-80 नाटकामध्ये काम केलं.
हो.
म्हणजे आताच माझी सुरुवात आहे.
हो, हो.
हो
एवढ्या कमी वयामध्ये अख्ख्या झाडीपट्टीमध्ये तुमचं गायक म्हणून नाव प्रसिद्ध झालं. बरोबर आहे?
हो, मला वाटते माझंच कमी वय असेल सगळ्यात.
हो. तर तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुमची मेहनत आणि तुम्ही डेली म्हणजे प्रॅक्टिस, म्हणजे तुम्ही याबद्दल काय सांगाल?
खरं तर गाण्याबद्दल खूप प्रेम आहे मला, झाडीपट्टीच्या गाण्याबद्दल किंवा नवीन नवीन काहीतरी झाडीपट्टीमध्ये देण्याबद्दल.
हो. हं, हं.
तर एकच आहे की बा यानंतर पण समोर हरेक वर्षी झाडीपट्टीला एक माझं नवीन गाणं राहील
हं. हं.
हरेक वर्षी.
हो. म्हणजे प्रत्येक वर्षी एक नवीन.
हो हो, एक नवीन गाणं राहणारच माझं झाडीपट्टीसाठी, आणि ते मी मेहनत करणार नवीन गाणं देण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा लोकांना काहीतरी नवीन दिलं पाहिजे याच्यातून मी मेहनत घेणार गाण्यामध्ये आणि रोलमध्ये पण मेहनत घेणार.
हं. हं, हं. हं. आता काही लोकांना आपली झाडीपट्टी रंगभूमी म्हणजे माहीत नाही, तर तुम्ही त्यांना आपल्या झाडीपट्टीबद्दल काय सांगाल?
हो, झाडीपट्टीची व्याख्या म्हणजे गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे अतिशय झाडांनी व्यापलेलं म्हणा किंवा जंगल भागाने व्यापलेला आपला परिसर आहे.
हं, हं. हं. हो. हं, हं.
तर कदाचित त्यामुळेच त्याचं नाव झाडीपट्टी असं पडलं या चार जिल्ह्याचं.
हं, हं.
तर झाडीपट्टीबद्दल बोलायचं जर गेलं
हं.
तर काही पारंपरिक आधीच्या संस्कृत्या, शंकरपट म्हणा, त्यानिमित्ताने नाटक ठेवणं संध्याकाळला किंवा मंडई म्हणा, त्या निमित्ताने नाटक ठेवणं, आणि म्हणजे काही एक विरंगुळा म्हणजे शेतीचे कामं सगळे झाल्यावर काही आपल्याकडे जो खाली वेळ असतो त्या वेळामध्ये नातेवाईकांना बोलवणं, त्या तरी निमित्ताने आपण एकत्रित येतो किंवा बोलतो, ते प्रेम, इतर कुटुंबाशी जोडलेलं प्रेम,
हो. हं. हं. हो. हो, मंडई निमित्त. हं, हं. हो. हं, हं. हं. हो, हो, सर्वजण. हं. हो. हं.
त्यावेळेस झाडीपट्टीमध्ये हे आमचे नाटक चालतात.
हम्म.
त्यावेळेस पुन्हा मग काही नवीन नवीन लोक भेटतात.
हम्म.
हो, आणि असं समोर झाडीपट्टी चालत राहो, बस एवढंच.
हम्म. म्हणजे तर सर, तुम्हाला झाडीपट्टी रंगभूमीमध्ये आणण्याचं सर्वात मोठं योगदान म्हणजे तुम्ही काय कोणाला म्हणाल?
सर्वात मोठं योगदान झाडीपट्टीमध्ये यायचं, तुम्हाला आधीच सांगितलं की मी पॅडिस्ट म्हणून आलो होतो.
हो.
कलाकारीमधली मला काही आवड वगैरे नव्हती, पण सगळ्यात पहिले जर मला आणलं असेल तर आमच्या गावचे कलाकार, जे की आता झाडीपट्टीमध्ये प्रसिद्ध कलाकार आहेत, आदरणीय लोकेश कुमार उर्फ नोकचंद आंबडारे यांनी मला झाडीपट्टीमध्ये म्हणजे वाट लावून दिली की कसं चालायचं.
हो. हम्म. हो. हम्म. हो. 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 हम्म.
आणि त्यांच्याच याच्यातून संदेश भाऊ आनंद आहे
हम्म.
हे माझ्यापर्यंत येऊन पोहोचले आणि त्यांनीच मला रस्ता दाखवला समजा.
हम्म. हम्म.
हो, तर झाडीपट्टीमध्ये मला आणण्याच्या म्हणजे योगदान जर देणार तर आमच्या गावचे कलावंत लोकेश कुमार आणि संदेश भाऊ आनंद, हो, यांना.
हम्म. हम्म. तर सर, आता तुम्ही झाडीपट्टीमधील पूर्वीचे गाणे तुमचे गाजले, खूप प्रसिद्ध झाले.
हो,
आता म्हणजे पुढल्या वर्षीसाठी नवीन सीझनसाठी झाडीपट्टीमध्ये म्हणजे तुमचं कोणतं गाणं येणार आहे, थोडं याबद्दल माहिती द्या.
आता 2025 आणि 2026मध्ये
हम्म.
एक विरहगीत काढून राहिलेलो आहो आणि एक प्रेमगीत जे की प्रशांत दुर्योधन यांनी लिहिलेलं,
हम्म. हम्म. हम्म.
तुझ्या माझ्या प्रीतीच्या सखे सुटला हा गारवारा, एक सुंदरसं प्रेमगीत झाडीपट्टीसाठी घेऊन येत आहो.
हम्म. हम्म. हम्म.
हो, तर मला माहिती आहे की तुम्ही या गाण्याला भरपूर प्रेम द्या आणि आशीर्वाद द्या.
हम्म. हो.
हो,
आणि काय सांगाल तुम्ही आता शेवटचं आमच्या प्रेक्षकांना, शेवट तुम्ही काय सांगाल?
शेवटचं सांगणं म्हणजे मी काय खूप मोठा कलावंत नाही किंवा गायकही नाही.
हो.
खरं तर तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं मी इथपर्यंत पोहोचलो आणि जे काही माझं नाव झालं ते तुमच्यामुळंच.
हो.
तर माझ्या गाण्याला किंवा मला असंच प्रेम द्या आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.
तर सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचा अमूल्य वेळ काढून आमच्या झाडीपट्टी मिनघरी या यूट्यूब टीम सोबत जोडून तुम्ही तुमचं झाडीपट्टीपर्यंत पोहोचेपर्यंतचा जो प्रवास आहे, एक साधारण व्यक्ती ते एक आज सुप्रसिद्ध गायक, अख्ख्या 4 जिल्ह्या आणि 4 जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या झाडीपट्टीमुळे तुमचं नाव झालेलं आहे.
हो.
एवढं सुंदर गाणे आणि नाटक कलावंत सुद्धा म्हणून तुम्हाला अख्ख्या झाडीपट्टीमध्ये ओळखत असतात.
हो,
तर तुम्ही संपूर्ण तुमचा प्रवास सांगितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई आणि इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या झाडीपट्टी मिनघरी या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या झाडीपट्टीमधील प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट मंडळी व झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.